बाहेर मस्त पाऊस पडतोय तर पावसाळ्यात वडापावची रेसिपी तर झालीच पाहिजे. अगदी गाड्यावर मिळतो तसा वडापाव आणि त्यासोबत सर्व केली जाणारी लाल चटणी, सर्व रेसिपी मी डिटेलमध्ये एक्सप्लेन केली आहे. तर सुरुवातीला मी इथे मध्यम आकाराचे तीन बटाटे घेतले, तर याला आपण उकडवून घेणार आहोत. तर एवढ्या बटाट्यापासून चार ते पाच वडे बनतात, यानुसार तुम्ही क्वांटिटी कमी जास्त करू शकता. आता मी इथे जो वन थर्ड कप आहे त्याने दोन कप बेसन घेतले, एवढं पुरेसं आहे. यातलंही थोडंसं उरलं होतं, क्रश करून ओवा टाकलाय, मीठ टाकलंय, कारण हे बॅटर थोडंसं पातळच असतं, त्यामुळे एवढं बेसन पुरेसं आहे. याला एकाच डायरेक्शननी व्यवस्थित मिक्स करत राहायचं आणि पाणी थोडं थोडं करून ॲड करायचं, जेणेकरून गाठी होणार नाही. आणि वडापावच्या वड्यांसाठी शक्यतोवर तुम्ही एकदम बारीक दळलेलं जे बेसन असतं तेच वापरा, थोडं थोडं मोठं वा-, टेक्स्चरवाला असतं ते नका वापरू. तर थोडीशी हळद टाकायची, व्यवस्थित मिक्स करायचं. मी थोडासा बेकिंग सोडा पण टाकला होता, ते इथे रेकॉर्ड नाही झालंय. तर आता सोबत मिरची सर्व केली जाते, त्यासाठी हिला असं मधल्या साईडने कापून घ्यायचं, जेणेकरून तळताना ती उडणार नाही. आणि लसणाच्या वरची आपल्याला साल नाही काढायची, असंच टूथपिकच्या साहाय्याने प्रिक करून घ्यायचे. हे पुढे आपल्याला चटणीसाठी लागणार आहे, ते दाखवलेच मी पुढे. तर सुरुवातीला वड्यांसाठी ठेचा बनवून घेऊयात. तर इथे मी मिरची, लसण आणि अद्रक घेतलं, याची थोडीशी अशी मोठी मोठी पेस्ट करायची आहे आपल्याला. आणि आता ग्रीन चटणी बनवून घेऊयात. त्यासाठी इथे मी घेतली आहे कोथिंबीर, हिरव्या मिरच्या, अद्रक आणि थोडासा लसण, चवीपुरतं मीठ. हे बारीक करून घ्यायचं आपल्याला मिक्सरला. तुम्ही हवं तर थोडंसं पाणी ॲड करू शकता. तर हे आता साईडला ठेवूयात. बटाटे उकडल्यानंतर त्याची साल काढून घ्यायची आणि एकदम बारीक असं मॅश करून घ्यायचे. कुठलाही मोठा एकही पीस राहिला नाही पाहिजे, सगळं एकजीव झालं पाहिजे व्यवस्थित. त्यानंतर कढईमध्ये अर्धी पळी एवढं तेल, जिरे, मोहरी, कढीपत्ता आणि जो आपण ठेचा बनवला होता ते टाकणार आहोत. याला थोडंसं परतून घेऊयात, जेणेकरून सगळ्या गोष्टीचं कच्चं जो स्वाद आहे तो येणार नाही. नंतर थोडीशी हिंग आणि हळद टाकली आणि जे बटाटे आपण मॅश करून ठेवले ते टाकूयात. चवीपुरतं मीठ टाकायचं, सगळं व्यवस्थित मिक्स करायचं.
एकदम
सिंपल अशी ही भाजी बनवतात वड्यांसाठी, यामध्ये जास्त काही गोष्टी वापरत नाहीत. तुम्ही हवं तर थोडासा गरम मसाला टाकू शकता. वरतून कोथिंबीर पेरून घ्यायची आहे खूप सारी आणि हे मिश्रण आपल्याला आधी थंड होऊ द्यायचे व्यवस्थित, असं पसरवून ठेवायचं जेणेकरून लवकर थंड होईल. थंड होत आहे तोपर्यंत आपण लाल चटणीची तयारी करूयात. तर इथे कढईमध्ये मी तेल घेतले, तेल मी जास्त नाही घेतलं कारण खूप सारं तेल घेतलं की ते परत तळायला काही यूज करू शकत नाही, म्हणून मी थोडंसंच घेतले. तर सुरुवातीला मिरची आणि लसण आपण फ्राय करून घेऊ. तर मिरची व्यवस्थित फ्राय करून झाली की त्यावरती मीठ टाकायचे आपल्याला आणि हे साईडला ठेवायचे. तुम्ही जर खूप जास्त क्वांटिटीमध्ये वडे बनवणार असाल तर तेल तुम्ही जास्त घ्या. आता लसणही अशाच पद्धतीने आपण तळून घेऊयात. आणि लसण तळल्यानंतर जे बॅटर आपण रेडी करून ठेवले पासून आपण चुरा बनवून घेऊयात. असं मी व्हिडिओमध्ये दाखवले त्या पद्धतीने टाकायचं टाकताना थोडंसं हळू टाकायचं कारण तेल गरम असतं, हातावर उडून आलं तर चटका बसू शकतो. तर हे चुरा थोडासा जास्त क्वांटिटीमध्ये तळून घ्यायचा, जेणेकरून नंतर वडापावसोबत सर्व करायला सुद्धा होतो आणि चटणी बनवायला सुद्धा होतो.
शकतो.
त्याला एकदम खमंग असं कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचं आणि त्यानंतर हा चुरा बाजूला काढून घेऊयात आणि थोडासा याला थंड होऊ देऊयात. आता हा चुरा तळलेला असतो त्यामुळे चटणी थोडीशी ओलसर बनते. तर तुम्हाला जर एकदम ड्राय बनवायची असेल तर तुम्ही यामध्ये थोडंसं ॲड करू शकता. तळलेलं लसण, काश्मीरी लाल मिर्च पावडर आणि चवीपुरतं मीठ मिक्सरला दळून घ्यायचं. तर ही आपली लाल चटणी सुद्धा रेडी आहे. जे वड्यांचं मिश्रण आहे ते पण थंड झालंय. तर सुरुवातीला असे गोळे बनवून घेऊयात मध्यम आकाराचे. याची साईज तुम्ही तुम्हाला जशी आवडते तशी बनवू शकता. सुरुवातीला असे गोल गोल वडे बनवून घ्यायचे, त्यानंतर याला थोडंसं असं प्रेस करून घ्यायचं आणि परत एकदा शेप देऊन घ्यायचा व्यवस्थित.
आणि
तुम्हाला जर गोल ठेवायचे असतील तर गोलही ठेवू शकता. साईडलाच मी तेलही गरम करायला ठेवलंय. तेल व्यवस्थित सुरुवातीला गरम करून घ्यायचं आणि वडा टाकल्यानंतर गॅसची फ्लेम हाय ठेवायची आणि नंतर मीडियमवरती आपल्याला दोन्ही साईडने व्यवस्थित तळून घ्यायचा, जेणेकरून जास्त ऑइली नाही होणार वडा. जर तेल व्यवस्थित गरम नसेल तर वडे खूप जास्त ऑइली बनतील, त्यामुळे आधी तेल व्यवस्थित गरम करून घ्या. तर आता इथे तेल कमी आहे तर म्हणून मी एक एक करूनच वडे फ्राय करून घेते. खूप जास्त असं बेसन लागत असेल तर ते हाताने थोडंसं काढून घ्यायचं बोटाच्या साहाय्याने, जास्त लागलं तर ते छान नाही लागत. तर चला वडे बनवून रेडी आहेत, आता वडापाव बनवूयात. तर सुरुवातीला खाली ग्रीन चटणी लावली आहे मी, त्यानंतर वडा आणि लाल चटणी. तर अशा पद्धतीने वडापाव सर्व करू शकता किंवा खालच्या साईडला ग्रीन चटणी आणि वरच्या साईडला गोड आंबट चटणी चिंचेची आणि त्यानंतर लाल चटणी घालू शकता. तर तुम्हाला जे व्हेरिएशन आवडतं त्या पद्धतीने तुम्ही सर्व करू शकता. तर नक्की ट्राय करा ही रेसिपी. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलला जर सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. तर भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye and take care.